नमस्कार, मी नीता देव आणि आपण पाहत आहात Barshi Today YouTube channel. बार्शीत व राज्यात शहरांमध्ये केवळ एकच सुविधा केंद्र उभारून कामगार नोंदणी, नूतनीकरण व अन्य योजनांचे अर्ज स्वीकारले जात असल्यामुळे कामगारांचे प्रलंबित अर्ज लाखोंच्या संख्येने राहणार आहेत. त्यामुळे पूर्वीप्रमाणे कामगारांना वेगवेगळ्या वेब पोर्टल व ई सेवा केंद्राच्या माध्यमातून अर्ज भरण्याची परवानगी द्यावी, या व अन्य मागण्यांसाठी आज बार्शी तहसील कार्यालयासमोर आयटकच्या वतीने कॉम्रेड अनिरुद्ध नखाते यांच्या नेतृत्वाखाली निदर्शने करण्यात आली. या निदर्शनामध्ये बालाजी शितोळे, AB Kulkarni, Anand Dhotre, Nanasaheb Thackeray, Raju Dhemre, Annasaheb Thackeray, Balaji Thackeray, Rishikesh Shitole, Bharat Chavan, Dadasaheb Gangadhar, Ganesh Ghorpade, Atul Thackeray, Santosh Akhade, Valmiki Akhade, Ramchandra Maske आणि सागर पालके आदी कामगार सहभागी झाले होते. यावेळी तहसीलदारांना दिलेल्या निवेदनात महाराष्ट्र बांधकाम व इतर कामगार कल्याण मंडळावर आयटेकचा प्रतिनिधी घ्यावा, ग्रामसेवकांनी बांधकाम कामगार प्रमाणित करण्याचे काम सुरू करावे, नाका कामगार पुस्तिका भराव्यात, कामगारांच्या मुलींच्या विवाहासाठी 50,000 रुपये मिळावेत, कामगारांना दरमहा 5,000 रुपये पेन्शन मिळावी, कामगारांना घर बांधण्यासाठी एक समान योजना लागू करावी, ऑनलाईन अर्जातील कागदांची पूर्तता करून घ्यावी, कामगार विषयक रिक्त कार्यालयातील पदे भरण्यात यावी आदी मागण्या करण्यात आल्या आहेत. यावेळी मागण्यांची पूर्तता न झाल्यास अति उग्र आंदोलन करण्याचा इशारा कॉम्रेड नखाते यांनी दिला आहे. या आणि अशाच बातम्यांसाठी पाहत रहा फक्त Barshi Today YouTube channel.